नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाईंच्या चरणी विनम्र अभिवादन. आज आम्ही आपल्यासमोर सावित्रीबाई फुले यांच्यावरील श्रीमती बोराडे मॅडम यांनी रचलेले काव्य सादर करीत आहोत. चला तर मग ऐकूया. सावित्रीच्या लेकी आम्ही निर्धार करणार.
सावित्रीच्या लेकी आम्ही निर्धार करणार.
खूप खूप शिकून मोठ्या आम्ही होणार.
खूप खूप शिकून मोठ्या आम्ही होणार.
सावित्रीच्या लेकी आम्ही शिक्षिका होणार.
सावित्रीच्या लेकी आम्ही शिक्षिका होणार.
ज्ञानदान करुनी समाजाला दिशा देणार.
ज्ञानदान करुनी समाजाला दिशा देणार.
सावित्रीच्या लेकी आम्ही पायलट होणार.
सावित्रीच्या लेकी आम्ही पायलट होणार.
आकाशाला गवसणी घालून मुक्त विहार करणार.
आकाशाला गवसणी घालून मुक्त आम्ही करणार.
सावित्रीच्या लेकी आम्ही डॉक्टर होणार.
सावित्रीच्या लेकी आम्ही डॉक्टर होणार.
रुग्णांची सेवा करून निरोगी समाज घडवणार.
रुग्णांची सेवा करून निरोगी घडवणार.
सावित्रीच्या लेकी आम्ही इंजिनियर बनणार.
सावित्रीच्या लेकी आम्ही इंजिनियर बनणार.
देशाचा विकास करून उज्ज्वल भारत घडवणार.
देशाचा विकास करून उज्ज्वल भारत घडवणार.
सावित्रीच्या लेकी आम्ही सर्व संकटे पेलणार.
सावित्रीच्या लेकी आम्ही सर्व संकटे पेलणार.
हार न मानता धैर्याने उभ्या राहणार.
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 हार न मानता धैर्याने उभ्या राहणार.